शीतल धरण असं आम्हीच दाखवलं होतं असं सांगितलं होतं की सतर जागा मी तुम्हाला सोडून देते कोर्टासमोर आता ते हो, सांगितलंय की आम्ही दोन हजार सहा ला पॉवर दिली पण त्या पॉवर फक्त आम्ही कशाला दिली होती कोर्ट कामाची आम्ही सांगितलंय की कोर्टाला आम्ही एवढं सांगितलंय की बाबा आमची फसवणूक करून ही पॉवर पटणी घेतली आणि त्याचा मी दोन हजार पंचवीस ला केला माझं नाव ऍडव्होकेट अरुण सोनवणे सोनवणे माझं नाव ऍडव्होकेट अरुण सोनवणे मुंडवा सर नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी हिस्सा नंबर एक ते सव्वीस मधील माझं नाव ऍडव्होकेट अरुण सोनवणे मुंडवा येथील सर्व नंबर अठ्ठ्याऐंशी हिस्सा नंबर एक ते सव्वीस मध्ये जे काही शीतल तेजवानी फसवणूक करून मूळ वतनदारांची फसवणूक करून जे घरदिखत केलं होतं त्या संदर्भात तिला काल अटक झाली आज रिमांड आणला होता ऑनरेबल कोर्टापुढे कोर्टावर रिमांड आणल्यानंतर कोर्टाला तिच्या आरेस्टसाठी किंवा तिच्या रिमांडसाठी एक्स्ट्रा चौदा हजार रिमांड का द्यावा त्याची कारणं काय ती काय कारणं आहे ते त्याच्यामध्ये सर्व आम्ही कोर्टाला सांगितलं आहे ऑनरेबल कोर्टाला त्याच्यामध्ये वतनदारांचा वकील म्हणून मी म्हटलं की बाबा ह्याच्यामध्ये दोन हजार सहा सातला ला जी पॉवर ऑफ केली ती पॉवर ऑफ मिसयूज करून दोन हजार पंचवीसला ला शीतल तेजवानी आमिड्याला ही ही जागा विकली खरेदी करत करून दिलं त्याच्यामध्ये जे वतनदार होते मूळ वतनदार त्याच्यामधले बरेचशे दोनशे बहात्तरमधले मधले वतनदार हे त्याच्यामुळे ही पॉवर तशी संपलेली आहे आणि त्या बेसिस ऑनरेबल कोर्टाने आता ती ऑर्डरला ठेवलेला आहे आपण बघितलं तर शीतल तेजवानीचे वकील आहेत त्यांनी असं ती जागा वतनदारांची आहे सरकारची जागा नाही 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 याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की जागा वतनदारांची आहे पण याच्यामध्ये असं आहे की एकोणीसशे पंचावन्नला ते काय जे काय सरकारने ती घेतली त्याच्यानंतर त्याच्याबरोबर कलेक्टरांचा आणि बॉटनिकल गार्डनचा यांचा करार झाला परंतु ती भाडे करार होते वतनदारांचा त्या त्यात त्या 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 रोल आहे पण आता मूळ पाहता ती भारत सरकार म्हणजे मुंबई सरकारची आहे आणि मुंबई सरकारचा असा सातबारा सा आहे आणि तो सातबारा बंद आहे वतनदारांची दिली वतनदारांनी नाही वतनदारांनी दोन हजार सहा ला पावर दिली होती का पॉवर दिली ती शीतल तेजवानी वत असं आम्हीच दाखवलं होतं असं सांगितलं होतं की सदर जागा मी तुम्हाला सोडून घेते कोर्टासमोर आता ते सांगितले की आम्ही दोन हजार सहा सातला ला पावर दिली पण त्या पावर फक्त आम्ही कसर दिली होती कोट कामाची पण ती नाही पावर आम्ही दिली होती पण ती कोट कामाची होती ने ने हो, ले ले की आम्ही कुठल्याही खरेदी खत करून देण्यासाठी नाही आम्ही कोऱ्या कागदा आमच्या साय घेतल्या ती फसवणूक झाली असं सांगितलं हो आम्ही कोर्टाला सांगितलंय की कोर्टाला आम्ही एवढं सांगितलंय की बाबा आमची फसवणूक करून ही पावर पॅटर्नी घेतली आणि त्याचा पंचवीस ला केला त्याच्यामध्ये आमिड्या कंपनीने तो खरेदी खत हे केलाय ना समोर बघा समोर पावरा पॅटर्न ती पॉरा पॅटर्न तिने खरेदी खत करून दिलंय ना आमिडियाला आमिड्याचा रोल आहे नाही यात आमिडिया कंपनीचा रोल आहे त्याच्यामध्ये भागीदार कोण कोण आहे त्यांचाही रोल आहे आता आम्ही कोर्टाकडे अशी मागणी केली आहे की संबंधित शीतल तेजवानी याचा रिमांड कमीत कमी चौदा दिवसाचा करावा कारण का याच्यामध्ये सात अकरा लाफ आय आर लॉस झाली त्याच्यानंतर सात अकरा ते आज चार तारीख आहे मधल्या एक तीस दिवसामध्ये वीस दिवसामध्ये ती कुणाला भेटली काय भेटली काय कारण याच्यामध्ये कोण कोण अजून येणू आले शिवाय तीनशे कोटीचं ट्रान्झॅक्शन झालं ते तीनशे कोटी ती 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 कुणाला दिले कुणाकडून घेतले कुठं ठेवले असं एकंदरीत पाहता आम्ही रिमांडला चौदा दिवशी मागितलेली आहे दोन पार्ट आहेत एफ आय आर च्या दोन पार्ट कसे पाचशे बावन्न दोन हजार पंचवीस हा जो खडकचा एफ आय आर आहे त्याच्यामध्ये दोन पार्ट आहे एक पार्ट मध्ये भोपडीचा आहे आणि दुसऱ्या पार्ट म्हणजे मुंडव्याचा आहे मग त्याच्या एफ आय आर चुकीचा नाहीये एफ आय आर मध्ये पूर्ण असा इम सायक्लोपीडिया सगळं आहेत ना एफ आय आर मध्ये काय घडलं कसं घडलं एवढं जाणार आहे आणि सेक्शन घेणार आहे वतनदारांकडे वतनदारांकडून असा युक्तिवाद केलाय की सदर आम्ही इंटरव्हेन्शन यासाठी करतोय की शीतल तेजवाणी आमची दोन हजार सहा सात ला, ला सा, सातला पावर घेतली सात आठला ला पॉवर घेतली ती पॉवर आम्हाला फसवून घेतलेली आहे आम्हाला सांगितलं गेले की कोर्ट कामासाठी पावर घेतले पण त्याच्यामध्ये काही क्लॉज ऍड करून नंतर तिने ती पॉवर एक्झिक्यूट केली दोन हजार पंचवीस ला आणि ते खरेदी करत आम्ही करून दिलं ज्या तीनशे कोटी रुपये तिने घेतलेले दिसतात आणि ती पॉवर त्या पॉवर मधले काही लोक जे आहेत वतनदार ते आहेत आमच्या कोऱ्या कागदावर सहाय्या घेतल्या गेल्या नंतर ते अटॅच केले गेले कारण दोन हजार सहा सात ला आपलं एवढं टेक्नॉलॉजी फास्ट नव्हती नोटरी होत्या का नोटरीमध्ये काय बाबा सहाय्या करा कागदावर आणि ते नंतर जोडा त्यांनी काय केलं जो काय ड्राफ्ट होता तो सगळ्यांना दाखवला नाही फक्त कोऱ्या कागदावर सहाय्या घेतल्या आणि तो ड्राफ्ट त्याला जोडला आमची फसवणूक झालेलीच आहे कारण मधला जो काळ आहे त्या मधल्या काळामध्ये शीतल तेजवानी ही वेगवेगळ्या ऑथॉरिटी का गेलेली आहे कोणातर्फे वतनदारांतर्फे पण वतनदार त्यातले बरेचसे मयत झाले जर पॉवर मधले घेणार हो, घेणार एखादा कोणी मैत असेल ती पॉवर संपती पण तरी तिने एक्झिक्यूट केली आणि फसवणूक हाईट अशी झाली की ते भारत सरकारचा त्याचा शिक्का आहे मुंबई वतनाचा सा, मुंबई सरकारचा वतनदाराचा रोल येतो पण सारवारा बंद असताना त्यांनी तो युज केला आणि हे सगळ्यांना माहिती होतो नाही याच्यामध्ये मास्टर माइंड आणखी बरीच लोक आहेत आमेडिया या कंपनी आमचा आरोप आहे कंपनीच खरेदी खत करून दिले ना घेतले नावशी जो भागीदार म्हणून ते आहेत ना दोघ्याच्या त्यांच्यामध्ये त्याचा रोल आहे ना, ना। आमेडिया कंपनीचं पत्र आहे खरेदी खात्याला खरेदी खात्याला पत्र जोडलेलं आहे त्याच्यामध्ये पार्थ पवारांची सही आहे आणि दिग्विजय पाटीलची सही आहे फोन पेपर आहे ते नाही आता कसं आहे कायद्यासमोर सगळे सारखे ना सर भारतीय राज्य सगळ्यांना समान अधिकार दिलेत ना मग त्याला एवढी मागच्या पण व्हीआयपी ट्रीटमेंट दिली आमची जी टी सोला जी माणसं आहेत त्यांनी आम्हाला याबाबत भरपूर सहकार्य केले आणि तुमच्या सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य केलं नाही ते काय माहित नाही मी पुढे होतो त्या मागे आता आम्ही पुढं आर्ग्युमेंट होतो मागं ते बसते होते बाकी मला दिसत नाही